नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत गोपद्मांची पट्टी कशी बनवायची. ही आहे गोपद्मांची पट्टी आणि ही आज आपण बघणार आहोत. तर याआधी मी तुम्हाला सिंगल सिंगल गोपद्म कसे बनवायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी दाखवलेला आहे. मैत्रिणींनो, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक पण दिलेली आहे. हा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ही मोत्याची गोपद्म पट्टी कशी बनवायची हे बघणार आहोत. हा जो मी इथे बनवलेला आहे हा शिकवणी क्रमांक 40 मध्ये मी शिकवलेला आहे. जर कोणाचा मिस झाला असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शिकवणी क्रमांक 40ची लिंक दिली आहे, तुम्ही नक्की बघा. यासाठी काय साहित्य लागणार आहे हे आपण आधी बघून घेऊयात. मी इथे मोती रंगाचे मोती वापरलेले आहेत आणि आता मी तुम्हाला पांढऱ्या रंगामध्ये शिकवणार आहे. मी 5 नंबरचे पांढरे मोती, लाल मोती आणि गोल्डन मोती घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे 40 नंबरचा तंगूस धागा, 5 नंबरची सुई आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. चला तर आता आपण बघूयात ही गोपद्म कटपट्टी बनवायची कशी. आता इथे मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धागाच्या शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला 3 पांढरे मोती आणि एक लाल मोती घालून घ्यायचा आहे. 3 पांढरे आणि एक लाल मोती असे 3 मोती मी इथे घालून घेतलेले आहेत. पहिल्या पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. पहिल्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली की एकदा आपण धागा परत फिरवून घेऊयात. धागा मी पूर्ण फिरवून घेतलेला आहे आणि आता आपण जिथे आपला हा एक लाल मोती आहे ह्या लाल मोत्यावर आपण पुढची डिझाईन सुरुवात करणार आहोत. आता धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे 3 मोती घालून घ्यायचे आहेत. एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे 3 मोती मी घालून घेतलेले आहेत आणि त्याच लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. साधारण 12 राऊंडची अशी आपली एकाखाली एक अशी पट्टी येणार आहे. आता परत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे लाल मोत्यातनं. धागा घट्ट ओढून घ्यायचा आणि हा जो खालचा लाल मोती आहे यातनं सुई मी परत बाहेर काढून घेते आणि त्यावर आपल्याला परत 3 मोती घालून पुढचा राऊंड पूर्ण करायचा आहे. इथे परत आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. परत त्याच लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि हा पांढरा आणि पुढचा लाल अशा 2 मोत्यातनं परत सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची, कारण आपल्याला एकाखाली एक अशी डिझाईन करायची आहे.
आता परत धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मोती आणि एक लाल मोती घ्यायचा आहे. पांढरा, लाल आणि परत एक पांढरा असे 3 मोती मी इथे घेतले. त्याच मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेऊयात आणि पांढरा आणि लाल या दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे व्यवस्थित लक्ष द्या. आता इथे आपले 4 राऊंड एकाखाली एक पूर्ण झालेले आहे. पाचव्या राऊंडसाठी आपल्याला धाग्यामध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक लाल आणि 2 पांढरे. परत त्याच लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आपल्याला. पांढऱ्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते अशा प्रकारे. आता आपल्याला इथे पांढरा राऊंड करायचा आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आपल्याला 3 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. इथे 3 पांढरे मोती मी घालून घेतलेले आहे आणि त्याच एका पांढऱ्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊयात. परत खालच्या दिशेने सुई बाहेर घेऊन जायची आहे. पांढऱ्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेतली आहे. आता धाग्यामध्ये परत आपल्याला एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा, एक पांढरा, एक लाल आणि पांढरा, 3 मोती घालून घेतले आणि पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. खाली सरकवून घेते आहे मी. पुढच्या स्टेपसाठी एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे 3 मोती घालून घ्यायचे आहेत आणि ह्या लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत एक पांढरा आणि त्याच्या खालच्या लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. तुम्ही फक्त हे लक्षात घ्या की आपण मोती कुठल्या स्टेपला कुठले घालतोय, बाकी विण तुम्हाला अगदी व्यवस्थित आता माहिती झालेली आहे. धाग्यामध्ये परत एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे 3 मोती, पांढरा लाल पांढरा मोती घालून घेतलेत आणि परत ह्या लाल मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते.
परत खालच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर घेऊन जायची आहे. प्रत्येक वेळेला धागा घट्ट ओढा म्हणजे विण घट्ट बसेल. परत पुढच्या स्टेपमध्ये किती स्टेप झाला मी सांगते तुम्हाला. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 राऊंड इथे आपले पूर्ण झालेले आहेत. आपल्याला 12 राऊंड करायचे आहेत असे. तर आता 9 राऊंड पूर्ण झाले, 10वा राऊंड आपण करतोय. त्यासाठी परत धाग्यामध्ये आपण एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे 3 मोती घेणार आहोत आणि ह्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहोत. ह्या पांढऱ्या आणि लाल मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची. आता पुढच्या स्टेपमध्ये म्हणजे 11व्या स्टेपमध्ये आपल्याला एक लाल आणि 2 पांढरे असे 3 मोती घालायचे आहेत. एक लाल आणि 2 पांढरे. त्याच लाल मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते आणि पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला पूर्ण पांढरा राऊंड करायचा आहे. त्यामुळे धाग्यात आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. धाग्यामध्ये मी 3 पांढरे मोती घेते, 1 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि ह्याच पांढऱ्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेतो. आता फक्त मी सुई थोडी फिरवून घेते. हे बघा, आता करताना लक्षात ठेवा की ही जी आपली पट्टी आहे तर ह्या पट्टीमध्ये आपल्याला ही अशी इकडे सुरुवात असणार आहे. हे जे 2 मोती लाल असतात या साईडने आपल्याला इकडे सुरुवात करायची आहे. तर म्हणून मी ह्या पांढऱ्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढून घेते आणि आपल्याला जो आता दुसरी लाईन करायची आहे ती खालून वरती अशी आपण करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 असे हे 12 राऊंडची आपली एक पट्टी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पट्टीला सुरुवात करूयात. दुसऱ्या पट्टीला सगळ्यात खालच्या स्टेपमध्ये एक लाल मोती आणि 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक लाल आणि 2 पांढरे आणि ह्या पांढऱ्या आणि त्याच्यावरच्या एका लाल अशा 2 मोत्यातनं सुई आपल्याला वर काढायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 1 2 आणि 3 अशा 3 मोत्यातनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
आता इथे वरती 2 पांढरे मोती घालायचे आहेत, 1 2, आणि 3 पांढऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यातनं सुई आपल्याला वर काढायची आहे. त्या वरच्या स्टेपमध्ये 2 लाल मोती आपल्याला घालायचे आहेत आणि 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत 2 पांढरे मोती घालायचे आहेत. 2 पांढरे मोती घेतले आहेत इथे मी आणि 3 मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते. पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मोती घेते आणि एक पांढरा मोती घेते, एक लाल आणि एक पांढरा, आणि ह्या 2 मोत्यातनं 3 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. आता इथे परत धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत, 1 आणि 2, आणि 3 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा 2 पांढरे मोती घालायचे आहेत धाग्यामध्ये आणि 3 पांढऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. ह्याच्या पुढच्या स्टेपमध्ये 2 लाल मोती घ्यायचे आहेत धाग्यात, 1 आणि 2, 1 आणि 2 लाल मोती घेतलेले आहेत आणि या 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. आणि इथे वरच्या सगळ्यात वरच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि ह्या 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आता हे बघा, इथे आपली 2 नंबरची जी लाईन आहे ही पूर्ण झालेली आहे. 3 नंबरची लाईन आता आपण ह्या मोत्यापासून सुरुवात करणार आहोत. तर ह्या 2 मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आणि तिसरी लाईन करताना आपण वरून खालच्या दिशेने अशी करणार आहोत. आता आपण तिसऱ्या लाईनला सुरुवात करतो आहोत. पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला 3 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि हा पांढरा आणि हा लाल अशा 2 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये 2 लाल मोती घालायचे आहेत आणि या 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला एक गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. एक गोल्डन आणि एक पांढरा आणि ह्या 3 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये दोन्हीही आपल्याला पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि ह्या 3 मोत्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. याच्या पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. तर परत पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये 2 लाल मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता इथे परत एक गोल्डन मोती घालायचा आहे आणि एक पांढरा मोती घालायचा आहे आणि या 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे.
पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. तर खाली आपलं व्हाईटच असणार आहे राऊंड, त्यामुळे 2 पांढरे मोती घ्यायचे आहे आणि हा शेवटचा जो राऊंड आहे हा इथे आपला पूर्ण झाला आहे. इथे आपली 3 नंबरची लाईन पूर्ण झालेली आहे. आता परत ह्या आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून ह्या मोत्यावर यायचं आहे आणि आपण खालून वरती अशी चौथ्या लाईनला सुरुवात करणार आहोत. आता आपण चौथ्या लाईनला सुरुवात करतो आहोत खालून वरती अशा प्रकारे. सगळ्यात खालची स्टेप करताना आधी आपण एक लाल मोती घालून घेणार आहोत धाग्यामध्ये आणि 2 पांढरे मोती, एक लाल आणि 2 पांढरे मोती घातलेले आहेत आणि 2 पांढऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि एक लाल मोती घ्यायचा आहे, एक पांढरा आणि एक लाल, आणि 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. आता इथे आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत तिसऱ्या स्टेपमध्ये आणि इथला एक राऊंड पूर्ण करायचा आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. पुढच्या स्टेपसाठी एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि ह्या 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि या 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता पुढच्या स्टेपसाठी एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. 3 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपसाठी धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे मोती <clears throat> एक पांढरा मोती घालायचा आहे आणि एक लाल मोती घालायचा आहे, एक पांढरा आणि एक लाल. 3 मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपसाठी धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 3 मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपसाठी धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता पुढच्या स्टेपसाठी धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. 3 मोत्यातून सुई बाहेर काढली. सगळ्यात वरच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मोती घालायचे आहेत आणि 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली चौथी लाईन पूर्ण झालेली आहे. पाचवी लाईन आपण इथून सुरुवात करणार आहोत, खालून वरतून खाली आणि ह्या मोत्यापासून सुरुवात करणार आहोत. पाचवी लाईन सुरुवात करताना धाग्यामध्ये आपण एक लाल मोती घालून घेणार आहोत आणि 2 पांढरे मोती, एक लाल आणि 2 पांढरे, आणि ह्या 2 मोत्यातून खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि ह्या 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपसाठी एक लाल मोती घ्यायचा आहे, एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत एक लाल मोती घ्यायचा आहे, एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातून सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि ह्या 3 मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. तर ह्या स्टेपमध्ये एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक लाल आणि एक पांढरा, आणि 3 मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत खालच्या स्टेपसाठी जसं आपण वरती केलं आहे तसंच खाली करायचं आहे. एक लाल मोती घ्यायचा आहे, एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. सेम पुढच्या स्टेपसाठी एक लाल मोती, एक पांढरा मोती आणि 3 मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत एक लाल मोती, एक पांढरा मोती आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता खाली दोन्ही स्टेपमध्ये आपल्याला दोन दोन पांढरे मोती घालायचे आहेत. तर इथे मी 2 पांढरे मोती घालून घेते आणि ह्या 2 लाल आणि खालच्या एका पांढऱ्या अशा 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते आणि सगळ्यात खालच्या स्टेपसाठी 2 पांढरे मोती इथे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता हे बघा, इथे आपल्या 5 लाईन्स ज्या आहे ह्या तयार झालेल्या आहे. 6वी लाईन आपल्याला खालून वरती अशी सुरुवात करायची आहे आणि 6व्या लाईनमध्ये इथे तुम्हाला इथे केल्याप्रमाणे दाखवते की इथे आपण आता एवढा पार्ट पूर्ण केलेला आहे. 6व्या लाईनमध्ये इथे आपल्याला फक्त पांढरे मणी घालत जायचे, त्यामुळे 3 पांढरे मणी घालून इथला राऊंड पूर्ण करायचा आणि 2 पांढरे मणी घालत घालत हा पूर्ण एक पट्टी आपली 6 नंबरची पांढऱ्या मण्यांची असणार आहे. आणि त्यानंतर ही जी पुढची स्टेप आपली असणार आहे ही तुम्हाला हा जो मी व्हिडिओ दाखवलेला आहे हाच व्हिडिओ तुम्ही मागे करून परत एकदा बघा आणि तीच स्टेप तुम्हाला इकडे रिपीट करायची आहे, कारण हेच गोपद्म आपण या साईडला पण आपल्याला करायचे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. इथे एक 6 नंबरची पूर्ण पांढरी पट्टी करून झाल्यानंतर 7 नंबरची जी पट्टी आहे ती करताना तुम्ही व्हिडिओ परत पहिल्यापासून बघा आणि पहिली पट्टी म्हणजे तुमची 7 नंबरची पट्टी असणार आहे. आणि याप्रमाणे तुम्ही हे जे गोपद्म पट्टी आहे ही आपली तुम्ही व्यवस्थित पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे मी इथल्या पुढच्या सगळ्या लाईन्स पूर्ण करून घेतलेल्या आहे आणि ही आपली गोपद्माची पट्टी इथे पूर्ण झालेली आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.